ऋषा, आता आपल्याला लय कर्ज झाले. आज काय आपल्याला बाप नाही आपल्याला सपोर्ट करायला. पहिले लोक आपल्याला लय किंमत द्यायचे होते, का तर आपल्याकडे पैसा होता. आज आपल्याकडे नाहीये.
हा बरोबर दादा, आज आपल्याकडे बाप नाही पण बापाने दिलं शिकवण आहे ना आपल्याकडे आज.
हा बरोबर आहे र, मला पण माहिती आहे आपल्या बापाने आपल्याला लय चांगली शिकवण दिलेली आहे. त्याचं आपण नक्कीच सोनं करू. पण आत्ताची जी कंडिशन आलेली ना आपल्यावर ती लय वेगळी आहे.
दादा बरोबर आहे तुझं, पण यातून आपल्याला कष्ट करूनच बाहेर निघायला मार्ग आहे. आपण असं कष्ट करू ना लोक बघतच राहिले पाहिजे.
चालतंय, मी काय करतो, आपल्या एका तुकड्यात आहे ना नांगर मारून घेतो, तवर तू काय कर द्राक्षाचे खोडं बांधून घे.
जमा ना जमा.
हा चल.
काय सुरज काय करता?
काय चाललंय रवी भाऊ?
काय नाही, निवांत आहे. लय नांगरट बिंगरट चालली, शेती डेव्हलप करायचा विचार आहे का काय?
हा मग काय आता कवर असंच राहता, थोडी शेती डेव्हलप करावंच लागेल ना.
हा ना राव, शेती केल्याशिवाय शेतकऱ्याला तरी काय पर्याय?
अहो रवी शेठ, आम्ही दोघं भाऊ आहेत, आम्हाला कष्टच करावं लागणार आहे.
हा तेवढा आहे, पण दुसरा काय करीतोय?
अहो दुसरा आता गडी पण लावलेले आहेत बागात, आणि त्याला पण म्हणलं जा खोडं बांध म्हणून थोडं.
तेवढं खरं आहे, पण एक बोलू का?
हा बोला ना.
पहिला सुरज भाऊ, तुम्ही वावरातलं ते वावरातलं करीता, ट्रॅक्टर चालविता, ते तर ट्रॅक्टर नाही चालवीत. तुम्ही सगळं पैसे आणतात घरात राव, ते तर काही करीतच नाही.
तसं नाही हो रवी भाऊ, किती काय केलं तर जीवाचा तुकडा आहे तो माझा. काय मी काम करू काय त्याने करू काय एकच आहे.
तर खरं आहे राव, आता वायली निघायचं म्हणलं तरी तुम्ही पन्नास लाखाच्या पुढं बंगला बांधिता, त्याला तर पत्र्याचं घर नाही व्हायचं.
हा राव तेवढा आहे. चला मी नांगरट मारून घेतो, आपण बोलू उद्या.
बर बर घ्या, निवांत मारून घ्या.
आयला रवी बोलतोय ते पण खरं आहे राव. घरात तर पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के पैसे मीच आणतोय, तो भाऊ तर एवढं काय कामच करीत नाही.
आईला ह्यांच्याकडे आज्या पाज्यांपासून प्रॉपर्टी होती, आता शिकुडं भिखायला लागले, ह्यांना सुधरून देत असतो वय मी आता. ही भिखारी तर भिखारीत राहणार आता. काय ऋषी भैया,
काय म्हणता रे भाऊ?
याला नादच नाही करायचा का, लय तडून लागलेत का तुम्ही कामाला?
चालायचं जो कष्ट केल्याशिवाय काय पर्याय आहे आपल्याला?
तेवढं हाय राव, एवढं काम असतं काय कुठं?
हा तेवढा आहे रे भाऊ, पण फुकाटची भाकर खाण्यापेक्षा कष्टाची भाकर कधी पण चांगली.
अहो तुम्ही बोलता ही खरं आहे, पण एकाने कष्ट करायचं आणि बाकीच्यांनी फुकाट खायचं ही कुठं असतंय वय?
अहो, कोण खाते फुकाट?
का तुम्ही शेतीतून कमावणार लाखानी, तो सूर्या ट्रॅक्टरवर कमीतोय हजारानी. मग तर असंच झालं ना, एकाने कमवायचं आणि बाकीच्यांनी फुकाट खायचं.
अहो, असं काय बोलताय? माझ्या भावाने एक भाकर खाली काय आणि मी अर्धी खाली काय, त्यात काय तवा माझा भाऊची देऊ.
अहो असं म्हणल्यावर कसं जमन? आतापर्यंत पैसे मागे टाकले असते तर हायवेटच जमीन घेतली असती तुम्ही, कवर सांभाळणार आहे त्याला तुम्ही फुकाट. चला जाऊ का, येतो मी.
हा हा चालतंय चालतंय.
अशी काडी लावली ना नुसता जाळच चालणार, कुणी विजू विजणारच नाही. आता बघतो कसे सुधारत.
आईला रवी म्हणतोय ती पण खरं आहे का? असं मला मी नाही कधी सुधरू शकत, वाहिली झाल्याशिवाय पर्याय नाही काहीतरी.
झालं का बांधून?
हा झालं. तुझी झाली का नांगरट घालून?
हा झाली. थोडस काम पण करत जा, नुसतं एकट्या जीव नाही जगायचं.
तू पण काय ते करीत जा, रानातलं सगळं मी बघायचं, तू नुसतं ट्रॅक्टर चालवायचा, त्याच्यावर काय पोट भरणार आहे का आपलं?
नाही ना, मग इतके दिवस कशावर भरत होतं?
रानावर भरत होतं.
आयला एवढी एकी होती दोन भावांची आणि आज काय नुसतीच भांडणं करीत यात.
वा गुरु, आता बोलायला पण शिकला का?
हा मग तुम्ही मोठे, मग तुम्हीच बोलणार का? आम्हाला परमिशनच नाही का?
मग इतके दिवस कशावर पोट भरत होतं?
आणि तुमचं काय भरत होतं?
अरे काय एवढे पैसे देत काय वावराचे? त्याचे येतात वर्षाने पैसे, ह्याचा रोजचा पैसा आहे त्याच्यावर तर जगतोय.
वा गुरु, तुम्ही करता ते काम, आम्ही काय चिचुके येतोय काय?
वा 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 वा.
नाही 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 तुला लय झणका बसत असेल ना करतो तो वायली, बघतो मी माझ मा वायली.
आणि मी कधी म्हणलं तुला एकत्र राहा, माझे जीव जगले तितके दिवस आणि आत्ता लागला जा वायली हो.
हा मला नाही करत तुझी, बघतो माझा मी.
अरे वायली हो, काय गरज नाही, चल फुट.
हा जा हा जा जा बघू.
अरे काय झालं सूरजांना?
अरे काय नाही, असला भंगार भाऊ कुठं असतोय? अरे एकट्या जीव जगले इतके दिवस आणि आता मला नाव ठेवतोय तो.
अरे पण झालंय काय नेमकं?
अरे तो फक्त म्हणतोय आतापर्यंत फक्त शेतीचे जीव झालेलं आहे, ट्रॅक्टरचे जीव काय नाही झालं. म्हणजे मोठ्या भावाने केलं ती नाही काय, एक वर्षाने फक्त मोठा आहे मी त्याच्यापेक्षा, मग एवढं बोलणार काय तो मला?
अरे तसं आहे, पण कशाला वाद घालताय तुम्ही? एवढी चांगली एकी आहे.
अरे एकी बिकी गेली खड्ड्यात, असला भाव आहे वय. अरे पक्का राव आहे ना त्यो.
अरे सूरज ऐक.
हा बोल ना.
अरे इतके दिवस तुमचे कधी भांडणं नाही झाले आणि आज काय झालंय नेमकं तुमच्यात? कोण काय म्हणलंय का तुला?
अरे सगळं सांगितलंय रवीने मला, फक्त मीच कमीतोय या घरात. आतापर्यंत जर का पैसे बाजूला ठेवले असते ना शुभ्या, कुठंतरी काय ना काय घेतलं असतं मी, ह्याच्यामुळे अख्खा भिकायला लागलोय आणि तरी तो आज मला असं बोलतोय.
असं आहे वय, रव्या तुला म्हणलाय वय.
हा
तू त्याला रावणाची भूमिका देतोय, पण तू पण कुठंतरी चुकतोय.
आणि मी काय चुकलोय सांग बरं?
तू दहा मिनिटं इथंच थांब, मी आलो माघारी.
हा हिला आता वायली झाल्याशिवाय जमणार नाही का? ह्याचं बसायचं सगळं ऐकत तिकडे बाहेर पोपाट्या घेऊन ठेवलं असतं तर परवडलं असतं.
ऋषी काय झालंय नेमकं?
काय व्हायची
अरे ऋषी असं झालंय काय नेमकं? तो पण चिडलाय, तू पण चिडलाय.
मग काय तर शुभ्या, इथं शेतीत मी लाखाने कमवायचं आणि ह्या ट्रॅक्टरवर हजारावर कमवायचं, ह्याला काय फुकट भाकरी खाऊ घालायच्या काय मी?
तुला हे म्हणलं कोण बरं नेमकं?
अरे बरं झालं रव्यान टायमिंगला सांगितलं, नाही तर माझा वाटोळ झाला असता.
आयला का ऋषी, तुम्हाला दोघांना लाज वाटली पाहिजे. चल माझ्या बरं तू.
कुठं जायची पण?
चल बस इथं खाली.
या भंगारापाशी काय आणलंय मला?
आणि ह्याला काय आणलं इथं?
खाली बस. आता तुम्ही मा नीट आहे का दोघं पण? अरे ऋषी आणि सूर्या तुम्हाला दोघांना पण रव्याने फुगावलेलं आहे.
हा
हा मग
हा हा तुला पण काय?
तुला पण रव्या बोलला होता काय? हा मला पण रव्या बोलला होता.
मी तीच सांगतोय तुम्हाला दोघांना पण.
आयला म्हणजे रव्याला काय खपाना काय आपण सुधरतोय इथं?
हा
हॅलो का दादा, मला पण रव्याने चढून दिलंय.
तुम्हाला लाख लोकांनी चढून देऊ, तुम्हाला कळायला पाहिजे तुमच्या दोघांचं प्रेम किती होतं.
एवढं हाय राव, आजपर्यंत आमच्या दोघात कधीच भांडणं नाही झाले. एकाने काडे काय टाकले आम्ही लगेच जाळ पिटून घेतला.
हॅलो का, आपल्याला पण कळायला पाहिजे ना, आपण तिसऱ्याचं काय ऐकायचं.
अरे तुम्हाला दोघांना पण कळायला पाहिजे, लोक काड्या टाकायलाच असतात, पण तुम्ही दोघांची एकी का खराब करता? बघा आता तुमचं दोघं, तुमचं तुम्हीच बघा आता, मी जातो.
म्हणलं दादा मा चुकलं, मी दुसऱ्याचं ऐकलं दादा असं.
माझं पण चुकलं का ऋषा, आपण लोकांचं ऐकून मोकार घर बरबाद करायला निघालो होतो राव.
हा दादा, लोकांना कामच तेवढं आहे, आपल्याला समजायला पाहिजे.